नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण रताळ्यांपासून खीर किंवा शिरा न बनवता अगदी छान असे चटपटीत, चविष्ट, पौष्टिक असे आपण रताळ्यांचे अगदी छान परफेक्ट मेदूवडे कसे बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण गॅसवरती कढई गरम करून त्यामध्ये तेल किंवा तूप आवडीनुसार आपण यामध्ये गरम करून घ्यायचं. ते गरम झाल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, जर आपण उपासाला खात नसाल, नाही घातला तरी काही हरकत नाही. अगदी थोडंसं त्यामध्ये जिरे, बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर अशी मिरची, आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार आपण हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा या पद्धतीने बारीक चिरून वापरली तरी काही हरकत नाही. तर आपण यामध्ये आता थोड्या वेळ ह्या मिरचीला छान परतून घेऊया. तर तेलामध्ये आपली मिरची ही छान परतून झाल्यानंतर लगेच आपण यामध्ये गरजेनुसार पाणी हे टाकून घेऊया. आता अर्धा वाटी वरईसाठी आणि एक वाटी आपल्या रताळ्याच्या किससाठी बरोबर इथे मी 1.5 वाटी आता पाण्याचा वापर करते. पाण्याचं प्रमाण आपण कमी जास्त किंवा जसजसं आपल्याला लागेल, आपली वरई शिजेल तसं तसं आपण वापरून घेतलं तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाण्याला उकळी येईपर्यंत त्यासाठी लागणारा रताळ्याचा किस आपण आता तयार करून घ्या. त्यासाठी इथे मध्यम आकाराचा मी एक रताळा घेतले, त्याचं या पद्धतीने आपण आता साल हे काढून घेऊया. रताळ्याचं किस कधीही आधी फोडणी देऊन घ्यायचं आणि त्यानंतर म्हणजे ऐन वेळेस याचा किस तयार करून घ्यायचा. हा लगेचच काळा पडतो आणि त्यानंतर आपला थोडीशी चव देखील आपली बिघडण्याची शक्यता असते. म्हणून या पद्धतीने आपलं साल हे काढून झाल्यानंतर याला पुन्हा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. धुतल्यानंतर ह्या पद्धतीने अगदी बारीक किसणीने आपण याला किसून घेणार आहोत. याला जर आपल्याला किसून घ्यायचं नसेल तर मिक्सरला बारीक फिरून त्याची पेस्ट वापरली तरी काही हरकत नाही, पण अजिबात असे कट वगैरे करून वापरून घेऊ नका. त्यामुळे जे आपण मेदूवडे बनवणार आहोत ते व्यवस्थित होणार नाही. शक्यतो असं बारीक किसून वापरा, त्यामुळे काय होतं, जे वडे आपण खातो त्यावेळेस अगदी छान क्रिस्पीपणा यामुळे येतो. तर आता आपला किस हा तयार झाला आणि इकडे आपल्या पाण्याला देखील उकळी आली आणि त्यानंतर लगेचच आपण करून घेतलेला संपूर्ण किस यामध्ये आपण टाकून घेऊया. त्यानंतर पाण्यामध्ये याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपलं पाण्यामध्ये व्यवस्थित किस मिक्स करून झाल्यानंतर पाण्याचं टेम्परेचर हे कमी झालेलं असतं. आता आपल्याला छानपैकी अगदी थोडीशी उकळी येईपर्यंत म्हणजे 1 मिनिटभर आता आपण हा किस ह्या पाण्यामध्ये शिजून घेणार आहोत आणि आपल्या पाण्याला देखील अगदी छान अशी उकळी येईल. तर 1 मिनिटानंतर बघू शकाल आता पाण्याला छान उकळी यायला सुरुवात झाली आणि त्यामध्ये लगेच आपण आता अर्धा वाटी वरईही घालणार आहोत. तर वरई तुम्ही डायरेक्ट घालून घेऊ शकता किंवा मिक्सरला बारीक फिरून थोडी वापरली तरी काही हरकत नाही. वरई घातल्यानंतर लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गरजेनुसार आपण याच्यामध्ये पाणी हे पुन्हा आणखी ॲड करून घेऊ शकतो. आपली वरई शिजायला कितपत पाणी लागतं त्यानुसार आपण पाण्याचा वापर करून घ्यायचा. आता आपण ही वरई अगदी छान मऊसूत अशी शिजवून घेऊया.
तर मंद आचेवरती झाकण ठेवून मी 10 मिनिटं वरई ही शिजवून घेतली, अगदी घट्टसर होईपर्यंत, म्हणजे अगदी थोडीशी सैलसर आता आपल्याला दिसते, पण थोड्या वेळानंतर जसजशी ही गार होईल तसतसे अगदी घट्टसर असा याचा गोळा हा तयार होतो. जर घट्टसर गोळा तुमचा तयार झाला नसेल, होत नसेल समजा कधीतरी म्हणजे आपण बनवल्यानंतर, तर पुन्हा त्याला थोडा वेळ गरम करून घेऊ शकता. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल आपली वरई पूर्णपणे गार झाली, वरईचा भात. आणि त्यानंतर लगेच आपण आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी बनवायला देखील ते सहज जातं, अजिबात हाताला चिटकत नाही, पुन्हा आणखी हाताला चटके देखील बसत नाही, म्हणून मी थोडंसं सैलसर राहू दिलं आहे. आणि त्यानंतर थोड्या गार झाल्यानंतर ह्या पद्धतीने आपली वरईचा भात अगदी परफेक्ट, जे मेदूवड्यासाठी लागणारं मिश्रण असतं ते अगदी परफेक्ट असं तयार होतं. तर मी हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं. ह्या पद्धतीने तेल लावून आपण वडे हे तयार करून घेऊ शकतो. आवडीनुसार लहान मोठे आपल्याला वडे कसे हवे त्यानुसार आपण आता करून घेऊ शकतो. अजिबात आपल्या हाताला वगैरे चिपकत नाही, अगदी छान असं परफेक्ट मिश्रण हे तयार झालं. आपल्याकडे तर राजगिऱ्याचं पीठ असेल ते देखील आपण ह्या मिश्रणामध्ये थोडंसं घातलं तरी काही हरकत नाही. राजगिऱ्याच्या पीठामुळे काय होतं, थोडंसं जास्त आणखी क्रिस्पीपणा या वड्यांना येतो आणि अगदी छान असे आपले वडे हे तयार होतात. तर मी आता ह्या पद्धतीने वडा हा तयार करून घेतला. आपण मध्यभागी छान त्याला होल तयार करून घेतला. अगदी परफेक्ट असा आपला मेदूवडा हा तयार झाला आहे. ज्यावेळेस आपण वडे हे तयार करायला घेऊ त्यावेळेस जर मिरच्या किंवा कढीपत्ता काढून घेतला तरी काही हरकत नाही. ह्या पद्धतीने आता आपण एकसारखे छान वडे हे तयार करून घेऊया. अगदी परफेक्ट असे आपले वडे हे तयार होतात. नक्की तुम्ही एक वेळेस या पद्धतीने वडे हे करून बघा, अगदी चविष्ट आणि अगदी छान असे आपले हे वडे तयार होतात. अजिबात तेलकट वडे तयार होत नाही. तर आपले आता वडे हे तयार करून झाले. त्यानंतर वडे तळण्यासाठी मी साईडला कढईमध्ये तेल हे गरम करून घेतले. तेल हे गरम झाल्यानंतर लगेच आपण आता गॅसची फ्लेम ही कमी करून घेऊया आणि मंद आचेवरती आपण हे वडे हे तयार करून तळून घेऊया. तर तेल हे अगदी छान तापल्यानंतर लगेच मी यामध्ये वडा हा घातलाय. एक एक वडा हा टाकल्यानंतर आपण काही सेकंदांपर्यंत थांबायचं आणि त्यानंतरच आपण हे वडे टाका. यामुळे काय होतं, अजिबात आपलं टेम्परेचर बदलत नाही आणि आपले वडे हे विरघळत नाही. नाही तर बऱ्याच वेळेस काय होतं, आपलं तेल थोडं गार झालं आणि जर तुम्ही वडे टाकाल तर ते वडे 100% तेलामध्ये विरघळतील. म्हणून कधीही वडे तळताना तेल जास्ती गरम करून घ्या आणि त्यानंतर मंद आचेवरती त्याला तळून घ्या. तर बघू शकाल अगदी छान आपले वडे हे तयार होत आहेत. मंद आचेवरती छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपण यांना आता तळून घेणार आहोत. जर फुल आचेवरती तळून घेतले तर लगेच ते तळून होतात, पण आतमध्ये ते छान पोकळ तयार होत नाही आणि पुन्हा आणखी क्रिस्पीही देखील ते तयार होत नाही, तेलकट तयार होतात. तर बघू शकाल अगदी छान असे आपले वडे हे तयार झाले. जर तुमचे वडे हे तेलामध्ये विरघळत असतील तर तेल हे व्यवस्थित तुमचं तापलं नाही हे समजून घ्या. बऱ्याच वेळेस काय होतं, रताळ्याचे वडे हे तयार करताना तेलामध्ये हे विरघळतात जर तुमचं तेल हे व्यवस्थित तापलेलं नसेल तर. तर ह्याच पद्धतीने आपण आता संपूर्ण वडे हे तळून घेऊया. बघू शकाल अगदी छान अशा आपल्या वड्यांना कलर देखील आला आहे आणि अगदी छान दिसायला देखील अगदी अप्रतिम असे वडे हे आपले दिसत आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर कलर देखील अगदी छान, आतमध्ये अगदी पोकळ, बाहेरून अगदी क्रिस्पी आणि अगदी छान असे आपले वडे हे तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.